नमस्ते मित्रांनो, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. मंडळी, आपण रेल्वेविषयी नवनवीन माहिती घेत असतो. आज आपण सोलापूर ते धाराशिव या बहुचर्चित रेल्वे मार्गाविषयी आपण आज माहिती घेणार आहोत. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र जोडणारा हा एक महत्त्वाचा रेल्वे मार्ग आहे. त्यामुळे दक्षिण भारत आणि उत्तर भारत जोडण्यासाठीही या रेल्वे मार्गाची आखणी होणार आहे. म्हणजेच हा एक पर्यायी रेल्वे मार्ग तयार होणार आहे. सोलापूर धाराशिव ब्रॉडगेज रेल्वेच्या बांधकामाचा पहिला टप्पा लवकरच सुरू होणार आहे. चौऱ्याऐंशी किलोमीटरच्या अंतरावर एकूण दहा रेल्वे स्टेशनची निर्मिती करण्यात येणार आहे. त्या सर्व रेल्वे स्टेशनची माहिती आपण आज घेणार आहोत. या मार्गावर एकूण सोलापूर, खेड, मार्डी, तामलवाडी, माळंबा, रायखेल, वडगाव, तुळजापूर, सांजा, धाराशिव अशी दहा रेल्वे स्टेशन्स तयार होणार आहेत. पुढील महिन्यामध्ये प्रत्यक्ष भूसंपादनाच्या कामाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे हा रेल्वे मार्ग पुढील अडीच ते तीन वर्षामध्ये पूर्ण होईल अशी आशा आहे. या रेल्वे मार्गासाठी राज्य शासनाकडून एकूण पाचशे चौवेचाळीस कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यामुळे या कामाला आता लवकरच गती प्राप्त होणार आहे आणि हे काम लवकरात लवकर सुरू होणार आहे. या बांधकामाचा पहिला टप्पा तीस किलोमीटरचा असून हे काम या जानेवारी महिन्यापासून सुरू होणार आहे. हा मार्ग तयार झाल्यावर पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा एकमेकांना जोडणार आणि विकासाची गंगा मराठवाड्यामध्ये वाहणार अशी आशा आहे. आणि दक्षिण भारतासाठी हा एक पर्यायी मार्ग राहणार आहे. Solapur, Osmanabad, लातूर, लातूर रोड, परभणी, हिंगोली अशा प्रकारे उत्तर भारताला जोडण्यासाठी हा एक पर्यायी रेल्वे मार्ग म्हणून पाहण्यात येणार आहे. त्यामुळे सोलापूरहून जो पुण्याकडे जाणारा लोड आहे गाड्यांचा, तो आता सोलापूर Osmanabad मार्गे लातूर मार्गे हा उत्तर भारताकडे जाण्यासाठी हा एक पर्यायी मार्ग राहणार आहे. हा मार्ग एकूण चौऱ्याऐंशी किलोमीटर लांबीचा असून या रेल्वे मार्गावर एकूण एकशे दहा पूल आणि तीन मोठे उड्डाण पूल असणार आहेत. आता या प्रकल्पाच्या कामाला वेग आला असून पुढील अडीच ते तीन वर्षामध्ये या रेल्वे मार्गावर रेल्वे धावेल अशी आशा आहे. सोलापूरहून नागपूर, हावडा या मार्गावर जाण्यासाठी हा एक पर्यायी रेल्वे मार्ग असणार आहे. त्यामुळे सोलापूर, Osmanabad, लातूर, लातूर रोड, परळी, परभणी, नांदेड मार्गे आपल्याला नागपूर, हावडा या मार्गावर नवीन रेल्वे सेवा सुरू करण्यात येईल अशी आशा आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या सर्वांची एक कनेक्टिव्हिटी होणार आहे आणि सोलापूरकरांना नागपूरला जाण्यासाठी हा एक खूप महत्त्वाचा रेल्वे मार्ग तयार होणार आहे. सोलापूर ते नागपूर या रूटवर एकही रेल्वे अजून धावत नाही.
ह्या हा मार्ग तयार झाल्यानंतर solapur, Osmanabad, लातूर, लातूर रोड, परळी, परभणी, नांदेड मार्गे आपण नागपूरशी जोडले जाऊ. त्यामुळे solapur ते नागपूर ही डेली रेल्वे सेवा सुरू होईल अशी आशा आहे. आणि दक्षिण भारत ते उत्तर भारत जोडण्यासाठी हा एक पर्यायी आणि महत्त्वाचा रेल्वे मार्ग होणार आहे. त्यामुळे पुणे मुंबईकडे जाणारा रेल्वेचा लोड हा कमी होऊन या मार्गावर रेल्वे धावतील. ही माहिती आपणास कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा आणि ही माहिती इतरांना पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सर्वांचे मनापासून धन्यवाद.